सर्वांना. मी प्रांजल गोसावी, मी न्हावऱ्यातून बिलॉंग करते. मी हे रियांशचं अमृत ज्यूस घेण्याआधी मला वेट गेनचा प्रॉब्लेम होता, म्हणजे माझं वेट जास्त होतं. तर मी अमृत ज्यूस घेऊन वेट लॉस केले, जे की मला, मी हॉटेल मॅनेजमेंटची स्टुडंट आहे, तर मला ते वेट मेंटेन लागतं ना, तर त्यासाठी मला फायदा झाला आहे अमृत ज्यूसचा. मी thank you बोलते. आणि अजून एक प्रॉब्लेम म्हणजे मला डायजेशनचा प्रॉब्लेम होता. डायजेशन व्यवस्थित होत नव्हतं, त्याच्याने ॲसिडिटी वगैरे हा प्रॉब्लेम व्हायचा, तर तो पण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. आणि माझ्यासाठी जो बेस्ट रिझल्ट आहे असा माझ्या डोळ्यांचा, म्हणजे मला दिसत नसायचं जास्त लांबचं वगैरे, आणि डोळ्यातून पाणी येणं, डोकं दुखणं हा त्रास होता. तर मला कोचेसनी काय सजेस्ट केलं की तू डोळ्यात पण अमृत ज्यूस सोडू शकते, त्याने तुझा चष्मा वगैरे हा पण म्हणजे नंबर कमी होऊ शकतो. मग मी ते सुद्धा ट्राय केलं. डोळ्यात अमृत ज्यूस ज्यावेळेस मी सोडायचे त्यावेळेस खूप आग व्हायची. कोणी ट्राय केलं असेल का नाही मला माहित नाही, पण खूप आग होते. केले, खूप आग व्हायची. असे वाटायचं की डोळ्यात चटणी भरली कुणीतरी, असं वाटायचं, एवढी आग होती डेंजर. पण त्यानंतर एवढं छान वाटतं ना, डोळे एकदम स्वच्छ झाल्यासारखं वाटतं. आणि त्याच्याने माझ्या चष्म्याचा नंबर पण कमी झालाय, म्हणजे पूर्ण कमी झालाय. डॉक्टरांनी फक्त प्रोटेक्शनसाठी मला चष्मा दिलाय. आणि जे बोलतात ना की डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत.